नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आता आंबे भरपूर बाजारात आले, तर आंब्याचा रस तर झालाच पाहिजे आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केला पाहिजे. तर चला मस्तपैकी आज असा आंब्याचा रस बनवूया आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सुद्धा बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मस्तपैकी इथं आंब्याचा आपल्याला आंबरस बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी अर्धा एक तास आपण थंड पाण्यामध्ये आंबे भिजत ठेवलेले होते आणि छान अशा पद्धतीने धुवून आणि याची सालं काढून बघायचे, जेणेकरून खराब वगैरे लगेच कळतं. तर डायरेक्ट पिळायला घ्यायचे नाही. तर बघू शकता मस्तपैकी असे प्रत्येक आंबा आपण स्वच्छ करून घ्यायचा आणि खराब वगैरे आहे का ते सुद्धा बघून घ्यायचं. तर इथं आंबे घेतले आपण, साखर घेतली, विलायची आणि तूप. तर मस्त सगळं साहित्य रेडी करून घेतलं आणि आंबे जास्त वेळ थोडेसे जरा थंड पाण्यात ठेवले का मस्त थंडगार आपला आंबरस तयार होतो. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने सर्व आंबे आपण आता धुवून घेणार आहे छानपैकी आणि खराब वगैरे सुद्धा बघून घेणार आहे. चला छानपैकी आंबे वगैरे आपले धुवून झाले आणि मस्तपैकी आता दुसऱ्या कटोरीमध्ये आपण आता ह्या पद्धतीने पिळून घ्यायचे. तर बघू शकता असे बघून घेतले तर जास्त झंझट पडत नाही आणि झटपट आपला आंबरस तयार होतो छानपैकी आंब्याचा आंबरस. तर आता सुरुवात झाली आंबरस करायला. तर अक्षय तृतीयेपासून आता आंबरस करायला सुरुवात होती. तर तिथून पुढं आंबे घालायला नैवेद्य वगैरे दाखवून झाला का आता इथून पुढं तर आंबरस करायला सुरुवातच झाली. तर भरपूर प्रकारचे आंबे येते बाजारामध्ये, त्याच्यानेकरून आंबा खूप छान दिसतो, पण आतून अशा पद्धतीचं कधी कधी खराब पण निघू शकतो. तर देठ वगैरे खराब असला का आपला आंबा खराब निघतो. त्याच्यासाठी छानपैकी त्याचे व्यवस्थित बघून आणि स्वच्छ करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सगळे आता पिळून घेतले आणि कोयीसुद्धा छानपैकी आपण अलगद हाताने अशी काढून घ्यायची. आणि कोणी बिगर पाण्याचा बनवायचा असेल तर अशा पद्धतीनेच बनवू शकता तुम्ही, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तर मी इथं आता साली आणि कोळी आहे त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घेतलं, जास्त पाणी टाकायची गरज नाही. आणि मस्त आपला आंबे खूप छान असा निघाला आहे आंबा, अजिबात खराब वगैरे निघाला नाही. तर लगेचच आपण जेणेकरून इथं आंबे पिळून घेतले, त्याच्यामध्ये हे साली आणि कोळी, तर ते सुद्धा एक पाण्याने असे छान असे धुवून घेणारे आणि तेवढंच पाणी टाकून घेणारे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर चला स्वच्छ करून घेतले सर्व. तर आपण थोड्याच पाण्यामध्ये छानपैकी धुवून घेतले आणि आपला आंबरससुद्धा आता रेडी झाला आहे. तर त्याच्यात आपण आता कितपत गोड आहे आपले आंबे त्या पद्धतीने आपण साखर टाकू शकतो आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता.
तर मी इथं हाताने बनवला, तुम्ही मिक्सरला आवडत असला मिक्सरलासुद्धा करू शकता. तर हाताने पण खूप सुंदर आणि खूप मस्त लागतो. तर आंबरस खरं म्हणजे हातानेच खूप छान लागतो. तर अशा पद्धतीचा आपण आता आंबरस करून घेतला. साखरसुद्धा टाकून घेतली. साखर तुम्ही कितपत गोड खात्या किंवा आंबे कितपत गोड आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. तर मस्त साखर विरघळली का लगेचच आपण इथं आता विलायची घालून घ्यायची. विलायची घातल्यामुळं खूप छान असा आपला आंबरस तयार होतो आणि स्वादिष्टसुद्धा लागतो. चला तर मस्तपैकी आता आंबरस तयार झाला. लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. छानपैकी साखरसुद्धा विरघळली. चला तिथे डिशमध्ये काढून घेऊ. मस्त असा सुगंध सुटला, जेणेकरून आपण विलायची टाकली. विलायची टाकल्यामुळं खूप सुंदर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. विलायची टाकून तूप टाकून खूप सुंदर असा आंबरस लागतो. तर चला आता बाउलमध्ये काढून घेतलं आणि आपण थोडंसं वरतून ते तूपसुद्धा घालून घेणार आहे. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि मस्तपैकी आपला आंबरस आता रेडी झाला. अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.